नमस्कार सर्वांना, shree swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आता मार्गशीर्ष महिना म्हटलं की गुरुवार आणि दत्तजयंती ही आपल्याला आठवते. बघा, दत्त संप्रदाय हा खूप मोठा आहे. भगवान dattatreya हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे अंश मानले जातात. भगवान dattatreयांना गुरु आणि देव या दोन्ही पदव्या देण्यात आलेल्या आहेत. बघा, जेव्हा आपण दत्त महाराजांची पूजा करतो तेव्हा आपण भगवान शिव, ब्रह्मा आणि विष्णू यांची पूजा करतो, त्यामुळे आपल्याला या तिन्ही देवतांचे पूजा केलेल्याचं फळ आपल्याला मिळते. दत्त महाराज खूप प्रेमळ आणि दयाळू आहेत, पण दत्त महाराजांच्या उपासनेसमोर भूत, प्रेत, पिशाच, खोटं हे त्यांच्या पुढे टिकत नाही. आता बघा, बरेच ताई आणि दादा जे वर्किंग आहेत किंवा ज्यांना लहान मुलं आहेत किंवा प्रेग्नेंट आहेत किंवा बघा आता खूप सिनियर सिटीजन्स असतात की ज्यांना करण्याची इच्छा असते पण करायला मिळत नाहीत. म्हणजे गुरुचरित्र पारायण तुम्हाला करण्याची इच्छा आहे पण आता लग्न आहेत, कार्य आहेत, एंगेजमेंट आहे, त्यामुळे तुम्हाला तेही चुकवता येत नाही, पण तुम्हाला सेवा तर करायची आहे. तर जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करता येणं शक्य नसेल तर तुम्ही जमलं तर ह्या मंत्र, स्तोत्र किंवा या ग्रंथाचे पठण तुम्ही करू शकता. तर बघा, पहिली म्हणजे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र याचं पठण करू शकता. अगदी छोटा आहे ते, तुम्ही जरी 2 डिसेंबरपासून म्हणजे मार्गशीर्ष महिना जेव्हा लागतो त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता. दुसरं म्हणजे श्री सप्तशती गुरुचरित्रसार. बघा, इथं आता तुम्हाला जसं दिसत आहे तसं इथं 7 दिवसांचं पारायण तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये 51 अध्याय आहेत. आता पहिल्या दिवसाला तुम्हाला अध्याय 1 ते 7, दुसऱ्या दिवसाला अध्याय 8 ते 17, तिसरा दिवस अध्याय 18 ते 27, चौथा दिवस अध्याय 28 ते 34 असं तुम्ही करू शकता. फक्त जेव्हा तुम्ही दत्त उपासना करता तेव्हा जरी सकाळी असेल तरी आपण आंघोळ वगैरे करून बसतो, पण संध्याकाळी जेव्हा जे वर्किंग आहेत त्यांनी आल्यानंतर जमलं तुम्हाला तर आंघोळ करा, नाही जमलं तर काही हरकत नाही, स्वच्छ हातपाय धुवा, कपडे बदला जे बाहेरचे आहेत ते, धूत वस्त्र म्हणजे धुतलेले कपडे नवीन घाला आणि मग छान एक तुपाचा दिवा, उदबत्ती किंवा धूप असं लावून मग तुम्ही वाचायला सुरुवात करा. तर बघा, हे सुद्धा जे सप्तशती गुरुचरित्र सार आहे त्याच्यामध्ये अध्याय अतिशय लहान आहेत. जसं 6वा दिवस 35 ते अगदी 37, मग 38 ते 43 आणि 44 ते 51.
तर हे सप्तशती गुरुचरित्र सार आहे ते अगदी म्हणजे अगदी लहान लहान अध्याय आहेत, एक एक पेजमध्ये एक एक अध्याय आहेत, तर तुम्ही ते वाचू शकता. आता दत्तस्तोत्र तुम्ही वाचू शकता. आता बघा, हे वाचलेल्या प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर रांगेने वाचित गेल्यास श्रीमद भगवद्गीतेतील 15वा अध्याय वाचल्याचे श्रेय आपल्याला मिळते. त्यामुळे सप्तशती गुरुचरित्र सार हे तुम्ही नक्की वाचू शकता. अध्याय अगदी छोटे आहेत, अगदी म्हणजे अगदी छोटे आहेत, तुम्हाला म्हणजे वेळ पण लागणार नाही. अगदी तुम्हाला एक 20 मिनिटामध्ये तुमचे पहिल्या दिवसाचे, दुसऱ्या दिवसाचे, तिसऱ्या दिवसाचे पटापट अध्याय होऊन जातील. आता पुढचा ग्रंथ जो आहे तो गुरुचरित्रातील 10वा अध्याय, 13वा अध्याय, 14वा अध्याय, 18वा अध्याय, 39वा अध्याय या अध्यायांपैकी तुम्ही कुठलाही अध्याय बघा. आता प्रत्येक अध्यायाला एक विशिष्ट असं महत्त्व आहे. बघा, 10वा अध्याय अरिष्ट निवारण, 13वा अध्याय असाध्य रोग बिकट समस्या दूर करण्यासाठी, 14वा अध्याय आकस्मिक अरिष्ट आलेलं किंवा संकट आलेलं ते दूर करण्यासाठी, 18वा अध्याय दारिद्र्य निवारण करण्यासाठी, ह्याच्याबद्दल मी बऱ्याच खेपा बोललेले आहे. 39वा अध्याय आपत्ती प्राप्ती करून देणारा अध्याय आहे, ह्याच्याबद्दल सुद्धा मी मागं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ज्यांना संतान प्राप्ती पाहिजे असेल त्यांनी 1 डिसेंबरपासून पूर्ण महिना तुम्ही 39वा अध्याय वाचू शकता. तर असं तुम्ही ह्या अध्यायांपैकी आता तुम्ही कुठलाही अध्याय तुम्ही संकल्पयुक्त सेवा म्हणून सुद्धा करू शकता, किंवा तुम्ही जर नित्य सेवा करणार असाल तर 2 डिसेंबरपासून कुठल्याही एक अध्याय घ्या आणि तो वर्षभर नित्य सेवा म्हणून तुम्ही सुद्धा करू शकता. आता पुढचं येतं ते म्हणजे स्तोत्र. आता पहिलं जे सगळ्यात महत्त्वपूर्ण स्तोत्र आहे ते म्हणजे अघोर कष्टोद्धरण स्तोत्र. ह्याबद्दल मी बऱ्याच खेपा सांगितलेला आहे. हे इतकं पॉवरफुल स्तोत्र आहे, याचे अनुभव मी तुमच्यासोबत पूर्वीसुद्धा शेअर केलेले आहे. सर्व संकटातून मुक्ती देणारं असं पॉवरफुल स्तोत्र आहे. जे कार्य समजा तुमचं होत नसेल तर तुम्ही 108 खेपा जर हे स्तोत्र वाचून संकल्पयुक्त जर सेवा केली तर तुम्हाला 2 ते 3 महिन्यामध्ये रिझल्ट्स नक्की मिळतात. तर अघोर कष्टोद्धरण, घोर कष्टोद्धरण स्तोत्र जे आहे ते अतिशय संकटनाशक स्तोत्र आहे. तर दररोज तुम्ही हे 1, 3, 5, 7 किंवा 11 खेपा म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता. त्यानंतर येते ती म्हणजे दत्तबावनी. आता दत्तबावनी थोडी मोठी आहे, तुम्ही इथं बघू शकाल, पण दत्तबावनी दत्तगुरूंचं अगदी हे प्रभावी स्तोत्र आहे. हे नियमितपणे जर तुम्ही केलं तर इडा पीडा सर्व प्रकारांच्या बाधा ज्या आहे, भूतबाधा जी आहे किंवा बाहेरची बाधा जी आहे ती नष्ट होते. हे सुद्धा तुम्ही 1, 3, 5, 7 किंवा 11 खेपा तुम्ही म्हणू शकता. यूट्यूबवरती तुम्ही लावून श्रवणही करू शकता.
आता त्यानंतर तुम्ही दत्तस्तुती ही सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा dattatreya स्तोत्र जे आहे ते सुद्धा म्हणू शकता किंवा अन्य काही जर तुम्ही दत्तांचे जे स्तोत्र म्हणत असाल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता बघा, हे सगळं झाल्यानंतर तुम्ही कुठले जप तुम्ही करू शकता. आता बघा, दत्त महाराजांचा जे काही जप आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी कुठलाही तुम्ही जप घेऊन दररोज पूर्ण मार्गशीर्ष महिना 108 खेपा तुम्ही करू शकता. तर पहिली आहे म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा जो बीजमंत्र आहे ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा दत्त गायत्री मंत्र जो आहे म्हणजेच ओम दिगंबराय विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात हा तुम्ही 108 खेपा म्हणू शकता. यापैकी कुठलाही एक मंत्र घ्या, एक माळ जप तुम्ही पूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही करू शकता. कारण बघा, नामस्मरण ही सगळ्यात मोठी सेवा किंवा खूप उच्च कोटीची सेवा मानली गेलेली आहे. जे सिनियर सिटीजन्स असतील, ज्यांना पारायण करणं शक्य नसेल, त्यांनी ह्यापैकी कुठलाही जप 108 खेपा ते करू शकता. तुमच्या सेवेचं फळ त्यांना नक्कीच मिळेल. आता येतात ते नियम आणि अटी. आता बघा, दत्त महाराजांची उपासना म्हटलं की खूप कडकडीत नियम आणि अटी येतात. तर तुम्ही जर संकल्पयुक्त जर कुठलाही अध्याय किंवा कुठलंही पारायण जर करणार असेल तर मांसाहार कडकडीत वर्ज्य, नो नॉनव्हेज, नो अंड, नो दारू, नो सिगरेट, पहिला नियम. दुसरा नियम, परान्न वर्ज्य, हॉटेलिंग नाही, बाहेर जाऊन खाणं नाही किंवा कोणाकडे पार्टी नाही, काही नाही. आता जे हॉस्टेल PGमध्ये राहत असतील, मेसमध्ये जेवत असतील, त्यांनी काय करावं? उपासना करू नये का? तर अजिबात नाही. त्यांनी स्वतःचे पैसे देऊन ते अन्न खावं आणि ते खाण्यापूर्वी 3 खेपा गायत्री मंत्र म्हणावा. कारण बघा, ह्याला काहीच पर्याय नाही म्हणून आपण हे करतो. तर संकल्पयुक्त दत्त महाराजांची कुठली पण सेवा असेल तर त्यासाठी आपल्याला ब्रह्मचर्येचं पालन करणं खूप गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा. हा खूप मोठा नियम आहे. तुम्ही जर नित्यसेवा म्हणजे काय, जर वर्षभर ही सेवा करणार असाल तर मग तुम्हाला ब्रह्मचर्येचं पालन करणं कंपल्सरी नाही, ऑर एल्स तुम्हाला ब्रह्मचर्येचं पालन करावं लागेल. तर गुरुचरित्राचे पारायण करणे ज्यांना शक्य नसेल त्यांनी हे मंत्र, स्तोत्र, ग्रंथ वाचू शकता. तुम्हाला जेवढा जमेल तेवढी तुम्ही सेवा करा, त्याचं फळ तुम्हाला नक्की मिळेल. बघा, सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. पूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्याकडे आहे, त्यामुळे जशी जमेल तशी सेवा नक्की करा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.